नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रार्थना बेहरेने वैयक्तिक आयुष्यात घेतलाय मोठा निर्णय. मितवा, कॉफी आणि बरंच काही या चित्रपटांमुळे अभिनेत्री Prarthana Behere घराघरात लोकप्रिय झाली. मोठ्या पडद्यावर पदार्पण करण्याआधी तिने अनेक हिंदी मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. पवित्र रिश्तासारख्या गाजलेल्या मालिकेत प्रार्थनाने महत्त्वाची भूमिका साकारली. अभिनय क्षेत्रात जम बसवल्यावर वैयक्तिक आयुष्यात अभिनेत्रीने दोन हजार सतरामध्ये अभिषेक जावकरसोबत लग्न केलं. लग्नानंतर प्रार्थनाने काही काळ manoranjan विश्वातून ब्रेक घेतला होता. परंतु त्यानंतर माझी तुझी रेशीमगाठ या लोकप्रिय मालिकेतून प्रार्थनाने छोट्या पडद्यावर मोठ्या दणक्यात पुनरागमन केलं. यामध्ये तिच्याबरोबर श्रेयस तळपदे, बालकलाकार मायरा वायकुळ यांच्या प्रमुख भूमिका होत्या. माझी तुझी रेशीमगाठमुळे प्रार्थनाचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात वाढला. मालिकेने निरोप घेतल्यावर प्रार्थना आपला नवरा आणि सासरच्या मंडळींसोबत अलिबागला शिफ्ट झाली. त्या ठिकाणी तिने कुत्रे, मांजरी, घोडे असे अनेक प्राणी पाळले आहेत. याबाबत प्रार्थनाने नुकत्याच एका मुलाखतीमध्ये भाष्य केलं. काही महिन्यांआधी अभिनेत्रीने मूल होऊ न देण्याबद्दल भाष्य केलं होतं. आता वैयक्तिक आयुष्यात घेतलेल्या या निर्णयामागचं कारण तिने सांगितलं. अभिनेत्री म्हणते, माझ्या नवऱ्याला आणि मला प्राणी खूप आवडतात, त्यामुळे आम्हाला मूल नको असं आम्ही ठरवलं. आता आमच्या घरी जे प्राणी आहेत एकूण एक प्राणी आमची मुलं आहेत आणि आम्ही दोघंही त्या सगळ्यांची खूप जास्त काळजी घेतो, त्यांना सांभाळतो. मूल होऊ न देण्याचा निर्णय मोठा होता, पण यात आमच्या घरच्या दोन्ही कुटुंबांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि समजून घेतलं. माझे सासू सासरे, आई बाबा दोन्ही कुटुंबांनी हा निर्णय आमच्यावर सोडला होता. माझ्या नवऱ्याचं प्राण्यांवर प्रचंड प्रेम आहे. एका कुत्र्याला जरी काही झालं तरी आम्ही दोघं बेचैन होतो. त्या मुक्या जनावराला आपली जास्त गरज आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी जगूया असा विचार आम्ही केला, असं प्रार्थना सांगते. दरम्यान गेल्या वर्षभरापासून प्रार्थना तिचा नवरा अभिषेक सासरच्या कुटुंबियांबरोबर अलिबागला राहतात. त्या ठिकाणी त्यांचं अलिशान घर आहे. शिवाय अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर लवकरच ती बाई गं या चित्रपटात अभिनेता स्वप्नील जोशीसोबत महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. प्रार्थना म्हणते, मला अलिबागला गेल्यावर तिथे खूप आवडायचं. तिथे छान हिरवळ आणि मोठी जागा आहे. तिथे गेल्यावर मी तिथली होऊन जायचे. मी तिथे जाऊन पेंटिंग करते. मला आवडतात त्या सगळ्या गोष्टी मी तिथे करते. त्यामुळे मला असं वाटतं की आपण इथे कायमचं राहायला येऊयात. त्यासाठी माझे सासू सासरे पण तयार झाले. सुरुवातीला त्याचा थोडा त्रास झाला, पण आता सवय झाली आहे. वर्ष होईल मी इथे राहते, असा देखील खुलासा प्रार्थनाने केला. त्यामुळे आता तिच्या चाहत्यांना तिने मुंबई का सोडली याबाबत उत्सुकता संपली आहे.